आता सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत आणि पाऊस पडल्यामुळे भोईपुरा जो इलाका आहे या इलाक्यामध्ये माझ्या मागे बघू शकता इथले नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत मातंग मुक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोक साबळे साहेब आहेत. आणि अशोक साबळे साहेबांनी जो मातंग समाजावर जो अन्याय होतो त्यांनी वेळोवेळी या संदर्भात आवाज उचलले. माझ्या पाठीमागे बघू शकता, आज आपण जालना येथे आलेलो आहोत. तर चला भोईपुरा भागामध्ये मातंग समाजाची कचरा समस्या संदर्भात काय समस्या आहेत आपण बघणार आहोत लाईव्हच्या माध्यमातून. चला मग बघूया. तसेच आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते जे आहेत ते देखील आपल्या सोबत आहेत. पांडव साहेब असतील किंवा पांडव फॅमिली असेल तर आपल्यासोबत मातंग मुक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आपण थोडं त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. सर, मला सर्वप्रथम तुमचं लोकात्मा न्यूज लाईव्ह लाईव्ह बेधडक या मोहीममध्ये हार्दिक स्वागत. आपण आज जे भोईपुरा भागातील समस्या संदर्भात काय सांगणार आहात?
साहेब, प्रथम मी आपले आभार मानतो की या दुबळ्या लोकांना आणि या नाकारलेल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आमचे दुःख हे वेशीवर टांगून या सरकारच्या आणि प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी आपण इथं आलात. साहेब, आपले लाख लाख आभार. आपल्याला जी समस्या झाली 15 तारखेच्या रात्रीला जी अतिवृष्टी झाली, 150 मिलीमीटर पाऊस झाला आणि कशी दयनीय अवस्था झाली, हा परिसर कसा पाण्याखाली गेला ते मी आपणाला नेऊन दाखवतो. त्याचबरोबर आमचं म्हणणंच असं आहे साहेब की 15 तारखेला जो पाऊस झाला त्याच्यानंतर 22 तारखेला पाऊस झाला, तर या एक आठवड्यामध्ये या जालना शहरातल्या महानगरपालिकेच्या प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नाही, कोणतीही व्यवस्था केली नाही. म्हणून 22 तारखेलाही पुन्हा आम्ही या पाण्यात डुबलो, आमची दयनीय अवस्था झाली. इथून जात असताना 17 सप्टेंबरला जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय माननीय नामदार पंकजाताई मुंडे ह्या आमच्या जवळून गेल्या, तरी इथल्या प्रशासनानं पंकजाताई मुंडेंना आमची दयनीय अवस्था सांगितली नाही, आमच्या वस्तीची पाहणी करण्यासाठी ताई आल्या नाही. हे आमचं दुःख आहे. आम्हाला खऱ्या अर्थानं या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी मित्तल मॅडम यांनी खरोखर आम्हाला मदत केली. त्या धावून आल्या, त्यांनी या वस्तीची पाहणी केली, त्या भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की तुमचं स्थलांतर मी मुक्तेश्वर लॉन्समध्ये करते. मुक्तेश्वर लॉन्समध्ये केल्याच्या नंतर तिथं सगळ्यांचं स्थलांतर झालंय आणि त्या स्थलांतरामुळं थोडीशी राहत मिळाली. त्या राहत शिबिरामध्ये माननीय जिल्हाधिकारी मित्तल मॅडम यांच्याकडून, यांच्या देखरेखीखाली, यांच्या मार्गदर्शनानुसार तिथं सगळ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि पत्रकार अर्थानं जर दयनीय अवस्था पाहायची असेल तर माझ्या तुम्ही वस्तीत चाला आणि पहा आमच्या घराची काय दयनीय अवस्था झाली ती. या साहेब.
बघू शकता, आताच आपण जे साहेब आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आणि आपण आता वस्तीत चाललेलो आहोत. वस्तीमध्ये खरी परिस्थिती काय आहे ही लोक आत्मा न्यूज लाईव्ह लाईव्ह बेधडक या मोहीमच्या अंतर्गत मी तुम्हाला मातंग समाजाचं जी अवस्था आहे ती अवस्था मी तुम्हाला दाखवणार आहे. चला, हे बघू शकता, सामाजिक कार्यकर्ते आहेत, येथील काही रहिवासी देखील आहेत. या वस्तीमध्ये भोईपुरा वस्ती आहे.
भोईपुरा वस्तीतली मातंग मांगवाडा.
मातंग मांगवाडा असं यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत मातंग मुक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोकदादा साबळे साहेब हे गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाचे जे समस्या आहेत, जे मुद्दे आहेत, गेल्या अनेक वर्षापासून हे बघू शकता.
हे पूर्ण घ्या. हे समाज मंदिरासाठी जागा ही. दादा बोला, हे समाज मंदिराचं.
तसेच माझ्या बघू शकता तुम्ही. दादा, मला सांगा, हे जे भोईपुरा इलाक्यात आपण आलेलो आहोत, हे तुमच्या पाठीमागं काय आहे, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
साहेब, या जालना महानगरपालिकेचा कारभार आपल्या माध्यमातून आम्ही आणि आपल्या माध्यमातून याला न्याय मिळावा. बघा या संडास बाथरूमची, या शौचालयाची कशी दुरवस्था झाली आणि कसं स्वच्छतेचं म्हणतात की आम्ही घंट्या गाड्या चालवतो, आमचे मजूर स्वच्छतेसाठी राबतात, परंतु बघा या स्वच्छतागृहाची काय अवस्था आहे, बंद पडलेली आहेत. याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे.
समाज मंदिर, समाज.
याच्याकडं महानगरपालिकेचे आयुक्त याच्याकडे लक्ष.
हे पूर्ण घाण आहे, पूर्ण कंडिशन आहे. हे पूर्ण घाण आहे, पूर्ण कंडिशन आहे. पूर्ण घाणीचं साम्राज्य इथं. आणि अशा घाणीच्या साम्राज्यामुळं अनेक लोक इथं बघू शकता. ही वस्ती आहे, वस्तीमध्ये लहान लहान मुलं आहेत, लहान लहान लेकरं आहेत. हे बघू शकता. आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचं काम करतोय. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अशोकदादा साबळे आहेत, ते आपल्याला फिरून पूर्ण गल्लीमध्ये काय कंडिशन आहे यासाठी त्यांनी आपल्याला बोलवलं आहे. तुम्ही बघू शकता, इकडे माझ्या या साईडला महिला देखील येत आहेत. या गल्लीमध्ये कशा प्रकारची घाण आहे हे देखील तुम्ही बघू शकता. हे पूर्ण घाणच घाण आहे इथे, कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यामुळे इथं पूर्ण वास येतोय, मच्छर देखील झालेले आहेत. मी तसेच तुम्हाला थोडं पुढे दाखवतो कशा प्रकारची घाण आहे. इकडे बघू शकता, ही पूर्ण ह्या प्रकारचं पूर्ण जागा ही पडीत पडलेली आहे.
समाज मंदिरासाठी जागा राखून ठेवलेली आहे आम्ही.
ही समाज काय
ही समाज मंदिराची साठी जागा ठेवलेली आहे. समाज मंदिर आणि बालवाडीसाठी आम्ही राखून ठेवलेली आहे. संडास कमसे कम 30-35 वर्षांना बंद आहे. हा, आमची मागणी एवढी विनंती आहे, बालवाडी आणि समाज मंदिर आम्हाला बांधून देण्यात आले पाहिजे इथं.
तर तुमची काय मागणी आहे संदर्भात? बघू शकता, अशा प्रकारचा कचरा, अशा प्रकारची घाण आहे इथं. हे बघू शकता, हे नागरिक आहेत, हे भोईपुरेतले ना.
शिव्या पाहा ना
पहले जाके देखो, नहीं पाइप देखो, आओ इधर घर में आके देखो।
नाले का पाणी बघू शकता, ह्या ताई आहेत, ह्या ताईंना आपल्याला घरात बोलवलं आहे.
या
मी तुम्हाला घरात जाऊन त्यांची कंडिशन.
ये और ये पाइप का पानी आ गया था वो, ये देखो, ये पाइप का पानी आ गया था, पूरा पूरा घर दोनों भर गए थे, गज भर गए थे। हम
दीदी, आपका सर्वप्रथम आपका नाम बोलिए मुझे, आपका नाम क्या है, आप कहाँ के रहने वाली है वो बताइए पहले.
मुन्नी शेख अफसर.
ठीक है, आपकी जो हमारे चैनल के माध्यम से आप जो समस्या हमको बोल रही है, तो इस माध्यम के संदर्भ
हाँ, ये नाला है, देखो ये पर्दा है, ये देखो, ये देखो, ये पानी ये पाइप में से आया था, तो ये पूरे घर भर गए थे हमारे. अच्छा पूरा चलेगा हमारा, पूरा कुछ इतने रहा.
बघू शकता, यांच्या घराच्या पाठीमागच्या साईड पूर्ण हे खोलून दाखवले आणि त्यांचं कशा प्रकारचं कंडिशन आहे.
उधर भी घर में सामने से घुसा था वो तो कोई भी नहीं रहा था।
भैया, आपका नाम बोलिए और आप क्या कहना चाहेंगे, ये जो आपका ये समस्या के बारे में क्या कहेंगे आप?
वही तो पानी घुसा था हमारे घर में सामने से, सामने ये
हाँ
कैसा रहना हमने
वाले घर में घुसा था। हमको सोने को जगह नहीं थी।
हाँ,
हमारे बच्चे बच्चे पूरे तो भांडे गिंडे पूरे ऐसे तैर रहे थे ऊपर।
वो पूरा पानी में तिर रहे थे सब. हम झूठ नहीं बोलेंगे, जो सही है ना वही बोलेंगे हम. ये देखो इतना बारीक बच्चा है ये बच्चे का, मैं ऐसा गोदी में लेके खड़ी थी, हमारे मोबाइल में देखो, वीडियो में देखो, मोबाइल के अंदर बच्चा गोदी में लेके खड़ी थी मैं.
हमारे को सोने को जगह नहीं थी पहली बात।
तो इस संदर्भ में जो महानगर पालिका के जो अधिकारी होंगे या कोई, वो आया था क्या?
नहीं नहीं, कोई नहीं आए थे, बाद में आए थे वो, कोई नहीं आए थे पानी टाइम पे, कोई नहीं आए थे।
चलो ठीक. बघू शकता, त्यांनी आपल्याला घरात बोलवलं होतं, आपण ती शूटिंग काढली. त्यांनी आपल्याला विनंती म्हणून आपण त्यांच्या घरात गेलो होतो. त्यांनी सांगितलं, बाबा आमच्या घरात येऊन बघा आमची काय कंडिशन आहे ती बघितलेली आपण. चला, आपण पूर्ण आज पूर्ण एरियात फिरणार आहोत. हे बघा, ह्या घराची तीच कंडिशन आहे, बघू शकता तुम्ही.
नंतर इकडे घ्या. वाटलं तिकडे तिकडे गाडी पाहिजे.
चालेल
पहिले तिकडे घ्या पहिले, मग नंतर इकडे या.
चालेल.
हा, पहिले मेन तिकडे आहे.
होच.
मेन तिकडे आहे खास, कारण की लोक खास परेशान तिकडे आहे. ते काय सांगणार तुम्हाला?
हे कुठल्याही प्रकारचे बघा स्वच्छ
दाबून टाकायचं.
बघू नका, बघू नका.
मला वाटतं तुम्ही तिकडे. हा नाला हे बघा, इथे हे नाले ते घाण काढून ठेवली ती नेली नाही, काही नाही.
बघू शकता हा नाल.
त्यांनी काढून ठेवतात फक्त आणि घेऊन जात नाही.
हे अंबड महानगरपालिकाचा हा भोंगळ कारभार कसा.
जालना. जालना का जालना.
जालना महानगरपालिका जे आहे, जसं आम्ही मोहीम चालू केलेली, सॉरी, याच्या पहिले आम्ही एक मोहीम चालू केलेली अंबड नगरपालिकाच्या भोंगळ कारभार संदर्भात आम्ही वेळोवेळी व्हिडिओ दाखवत आहोत. तसंच जालना जिल्ह्यात देखील हा महानगरपालिका जालना जी आहे, या महानगर
लोक पाण्यामुळं घर सोडून गेलेले आहेत. या लोकांनी घर सोडून गेलेले आहेत. या पाण्यामुळे पाणी सगळं घरात गेलं होतं, त्यामुळं हे लोक इथून घर सोडून चालले गेलेले आहेत. हे पहा, ते सगळं घर बंद, घर गिरं सगळं बंद आहेत, पडलंय सगळं. कुडाचे घर बांधून लोक, गरीब लोक राहतात इथं.
हे जालना महानगरपालिकाचा कारभार आहे, हा बघू शकता तुम्ही. आम्ही हे थेट प्रक्षेपण जालना महानगरपालिका किती चांगल्या प्रकारचं काम करते या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देण्याचं काम करत आहोत आम्ही. आपण व्यवस्थित आलेलं बघू शकता.
या नाली दाखवून. हा, हे घर इथं इकडे घर पडलेलं आहे, ते पण पहा. या इकडं. या इकडे.
फोटो काढा तुमच्या
इकडूनच घ्या, इकडूनच घ्या, इकडून चला.
शकता.
आता हे नंदकुमार पांडव यांचं घर आहे आणि या पावसाने हे घर पूर्णतः पडलेलं आहे. या लोकांना राहण्यासाठी सध्या जागा नाही आहे. आता 30 तारखेपर्यंत शासनाने सांगितलेलं आहे, येलो अलर्ट दिलेला आहे, पाऊस जास्त येणार होणार आहे म्हणे. तरी या घराची, या घराच्या मालकाची अजून कोणा महानगरपालिकेच्या कोणत्या कर्मचाऱ्यांनी पंचनामा केला नाही ना काही. याला काय देणार का नाही देणार, काही मदत मिळेल का नाही मिळेल, काही सांगितलेलं नाहीये.
ताई तुम्ही या इकडं, हे कोण आहे?
इकडून समोरून पुढून पुढून.
आताच आपण व्हिडिओमध्ये बघितलं त्या ताईचं घर पडलेले, ते ताई असतील ते दादा असतील, ते कशा कंडिशन मध्ये या घरात राहतात. ही मुलगी देखील पळत आलेली आहे. दीदी तुझं नाव काय, तू कितीला शिकते, काय सांगणार आहेस? कितवीला शिकतेस?
दुसरीला.
दुसरीला. बरं बाळा, हे घर कधी पडलं?
बर, ठीक आहे. यासोबतच आपल्या सोबत त्या ताई आहेत, आपण ताईशी ताई, सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा. दादा.
रुपाली नंदकुमार पांडव.
का ताई, ह्या घराच्या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
तर आता खूपच परेशानी आहे आमची. घर पडल्यामुळं पावसानं खूपच परिस्थिती बेकार झालेली आहे आमची. तरी बी 17 सप्टेंबरच्या रोजी पाऊस आला होता, त्या रोजी आमचं घर पडलं आणि भरपूर हा
15 सप्टेंबर 15.
15 15.
15 सप्टेंबरला आणि भरपूरच पाणी साचलेलं होतं आमच्या घरात आणि लेकराला घेऊन आम्ही रात्रभर असं उभाच होतो. तर खूप वेगळी परिस्थिती आहे आमची, खूपच.
ताई, मला सांगा, आपलं जे तुमचं घर पडलेलं आहे, या संदर्भात महानगरपालिकेचा कोणी पंचनामा वगैरे केला का? किंवा तुम्ही या संदर्भात तुम्हाला पंचनाम्या संदर्भात किंवा मागणीसाठी काय सांगणार आहात तुम्ही?
नाही, मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही लय गरीब लोक आहे आणि आमची लयच बेकार परिस्थिती आहे, आम्ही सांगू शकत नाही सर. लय बेकार परिस्थिती, खरंच खरंच लागेल लय. मी शब्द पुढं काही बोलू शकत नाही.
बघा ताई, रडू नका. तुमची मागणी रास्त आहे. तुम्हाला तुमचं म्हणणं आहे बाबा तुमचं घर पडलंय, तुम्ही या कंडिशन मध्ये राहतात, तर
हो, आम्हाला घर बांधण्यात द्यावा सरकारकडून हीच मागणी की आम्हाला घर मिळावं.
महापालिकेकडून घरकुल योजनेतून घर द्यावं.
हो हो, घर
देखील तब्येत खराब दिसते आणि अशा
लयच वेगळी परिस्थिती आहे आमची सर. तर काय सांगून काय येत तर नाही कोणी पाहायला, कोणी आलं सुद्धा नाही येत रोज.
घरातलं
ए, इकडे तिकडे नेऊ नको इकडं.
बघू शकता, या ताईंना त्यांच्या दुःख व्यक्त केलेले आहे. आपण सध्या जालना जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे रडतायत त्या, त्यांची विनंती आहे बाबा शासनाला की बाबा आम्हाला शासनाने तात्काळ पंचनामा करून आर्थिक सहाय्य देण्यात यावं. चला आता आपण पुढे देखील बघणार आहोत.
हे हे बघा इकडं इकडं.
या प्रकारचे त्या ताईचं घर बघू शकता तुम्ही, त्या आताच रडल्या ते बघा, अशा कंडिशन मध्ये त्या कशा राहणार. हे बघा इकडल्या साईडला हे बघू शकता, हे त्यांच्या त्या ज्या ताई रडल्यात ना त्यांचंच घर मी तुम्हाला दाखवतोय. अशा कंडिशन मध्ये ती लेडीज आहे, ते छोटे बच्चू आहेत, लहान लेकरं आहेत, हे त्यांचं घर पडलेले, त्यांचे घरचे माणसं सुद्धा त्यांची तब्येत हमेशा खराब असते. हे बघा ह्या प्रकारचं कंडिशन आहे, कसं कसं जगणार ते. आमची या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला तसेच महानगरपालिका जालना यांना विनंती, तात्काळ ह्या एरियात येऊन त्यांचे पंचनामे करून त्यांना शासकीय मदत उपलब्ध करून देण्यात यावी.
इकडे घर पाडलेलं आहे.
ते मत खाऊन बाहेर तू.
हे बघू शकता इकडे पूर्ण घाण आहे, अशा प्रकारची पूर्ण मच्छर देखील आहेत.
पाणी वाहून आले म्हणे गाजर.
हे पूर्ण घाण वाहून आलेली आहे.
हे घर पडलं बा, पुरंच गेलं होतं. या घरातले लोक आजही इथं नाहीये. हा, ते सांगितलं सांगितलं.
शूटिंग हे बघू शकता, या प्रकारचं पूर्ण हे घर कसं कोसळलेलं आहे, कसं पडलेलं आहे. ही जी परिस्थिती झालेली ही पुरामुळे झालेली. सध्या पावसाची बिकट परिस्थिती आहे. ताई बघू शकता आपण या घरामध्ये पत्र बघू शकता. या पत्र्याच्या कंडिशनहून तुम्हाला कळेल की पाऊस कशा प्रकारे झालेला आहे, कशा प्रकारे इथं पाणी झालेलं आहे या घरामध्ये. आपल्यासोबत मातंग मुक्ती सेनेचे माननीय संस्थापक अध्यक्ष अशोक साबळे साहेब आहेत. ते आपल्याला हे पूर्ण आढावा या परिस्थितीचा फिरून दाखवत आहेत. साबळे साहेब देखील आपल्या सोबत आहे.
ही त्या पावसामुळे आलेली, त्या नाल्यातून आलेली घाण आहे. ही अशी घरामध्ये अशी ही घाण आलेली आहे. ही पाहू शकता तुम्ही.
किडे पण आले तर आमचे लहान लहान लेकर ते आमच्या बकऱ्या मेल्यात.
बघू शकता माझ्यासोबत त्या ताई आहेत. ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा मला.
कविता साखवलं.
आपलं नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
कविता विष्णू पांडव.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. ताई, मला तुम्ही ह्या कचऱ्याच्या घाणीबद्दल तुम्ही काय सांगणार?
घाणीत आमचे किडे आणि बकऱ्या पण मेल्या, आमचे लेकरं पण तिथं रात न दिवस आम्हाला 2-3 दिवस झालं झोपा नाही, काही नाही, उभाच आहेत पाण्यात आमचे लेकरं बाळ, बिछाना पण भिजला,
पाण्याच्यामुळे करंट लागून आमचा एक माणूस मेला म्हणा. या पाण्याच्या अवघाना, पाण्याच्या अवघाना.
माणूस बी मेला आमचा पाण्याच्या वगैरे.
हे बघू शकता त्या ताईने देखील हे बघा, हे पूर्ण घाण मी तुम्हाला दाखवतो. त्यांच्या घरात पूर्ण घाण वाहून आलेली आहे नाल्यामधून.
हा.
हे लाईव्ह दाखवत आहोत आम्ही. आम्ही कुठलीही शूटिंग करून घेतलेली नाही. आम्ही जे ऍज it is आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता, या एरियात सुद्धा हीच कंडिशन आहे. हे बघा, हे पूर्ण घाण आलेली आहे. बघू शकता, हे पूर्ण ह्या एरियाची कंडिशन ही आहे. बघा कशा कंडिशन मध्ये लोक राहत असतील, त्यांची कामाला या एरियात राहणार लोकांची.
ते घरात पण पाणी गेलं.
या घरात देखील घाण झालेली आहे. बघू शकता, इथंच यांच्या संसार आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि या घरात हे बघा पूर्ण घर ओले झालेले आहेत. याच्यातून स्पष्ट दिसतंय की घरात किती पाणी घुसलेलं असेल म्हणून. बघू शकता पूर्ण अंधार आहे घरामध्ये. यांचं खायच्या वस्तू देखील म्हणजे यांना खायला सुद्धा म्हणजे यांची अडचण पूर्ण यांचं जास्त झालेलं आहे पूर्ण. थोडं नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे.
हे आत्ता मेलेले म्हणा, 1-2 तासापूर्वी मेलं म्हणा. बाकीचे सगळ्या दफनविधी केले.
या 2-3 जनावर मेले म्हणून सांगा.
25.